रात्रीचा काळोख गडावर पसरलेला होता. वाऱ्याची झुळूक डोंगरावरून सरकत होती आणि रायगडावरल्या एका झोपडीत एक स्त्री खिडकीतून आकाशाकडे पाहत होती. तिच्या डोळ्यांत आकाशासारखाच एक मोठा प्रश्न होता. का ती स्त्री म्हणजे येसूबाई, छत्रपती संभाजी महाराज यांची पत्नी. राजमहालात वाढलेली, पण स्वराज्याच्या प्रत्येक चिवूकानं घडलेली. त्या रात्री काही घडलं नव्हतं, पण तिच्या हृदयात मोठं वादळ उठलेलं होतं. कारण तिला जणू आधीच जाणवलं होतं, काहीतरी भीषण होणार आहे. दुसऱ्या दिवशी सकाळीच बातमी आली. संभाजी महाराज गेले होते. नुसता मृत्यू नाही, एक क्रूर, अमानवी, रक्तरंजित शेवट. औरंगजेबाच्या फौजांनी त्यांना पकडून असह्य यातना दिल्या होत्या. त्यांची जीभ कापली, डोळे फोडले, अंगावरील त्वचा चिरली आणि शेवटी त्यांचा वध केला. येसूबाईंनी ही बातमी ऐकली तेव्हा ती कोसळली नाही, रडलीही नाही, किंकाळीही फोडली नाही. ती एका क्षणात जणू दगड झाली. पण तिच्या नजरेतच एक ज्वाला पेटली होती. छत्रपती गेले होते, पण त्यांचा स्वाभिमान अजूनही रक्तात धगधगत होता. काही दिवसांतच येसूबाई व त्यांचा मुलगा लहान शिवाजीराजे मुघलांच्या ताब्यात गेले. त्यांना कैद केले गेले. तटबंदी असलेले किल्ले, बंद दार, शिपायाची नजर, आता हेच त्यांचं जग होतं. पण त्या बंदिवासातही येसूबाईंनी हार मानली नाही. रोज सकाळी सूर्य उगवायच्या आधी ती आपल्या मुलाला उठवायची. एक पाण्याचा कटोरा आणि हातात एक छोटं शिवछत्रीचं चिन्ह ती त्याला घालून म्हणायची, "तू केवळ माझा पुत्र नाहीस, तू शिवरायांचा वंशज आहेस." औरंगजेबाने अनेक वेळा पाठवलेले वकील, मौलावी, खलासी सगळेच आले. इस्लाम स्वीकारा, तुमचा मुलगा राजे होईल, सुख भोगेल. पण येसूबाई म्हणायच्या, सुख ही क्षणिक गोष्ट आहे, पण स्वाभिमान जन्मभर पुरतो. काही वर्षं सरली. कैदेतच लहान शिवाजी शिकू लागले. शस्त्र नाही, पण संयम. तलवार नाही, पण विचार. सिंहासन नाही, पण कर्तव्य. त्या बंद भिंतींमध्ये येसूबाईंनी संभाजी महाराजांचं स्वप्न जपलं. ते तिचंही स्वप्न झालं होतं. 1707 साली औरंगजेब मेला. त्याच्या मृत्यूनंतर सत्तेचा डोलारा डगमगू लागला आणि अखेर येसूबाई आणि शिवाजी द्वितीय मुक्त झाले. खूप वर्षांनी गडावर पाय ठेवला. परत आल्यावर जग वेगळं वाटलं. गड ओस पडले होते, रस्ते चुपचाप होते आणि जनतेच्या डोळ्यांत विश्वास नव्हता. पण येसूबाईंनी ते सगळं बघत फक्त एक विचार करत होत्या.
हे सगळं पुन्हा उभं करायचं आहे, माझ्या छत्रपतीसाठी. त्यांनी दरबारात शिवाजीराजेंचा आवाज बुलंद केला. हा संभाजीचा मुलगा आहे, ज्याचं रक्त तलवारीसारखं तळपतंय. हळूहळू लोकांचा विश्वास परत आला. आणि अखेर त्या ऐतिहासिक दिवशी शिवाजी द्वितीय यांचा राज्याभिषेक झाला. गर्जन झाला ढोलांचा, शंख फुंकले गेले. साऱ्या दरबारात आनंद साजरा झाला. पण येसूबाई त्या शांत होत्या. एका कोपऱ्यात उभं राहून फक्त पाहत होत्या. त्या पहिल्यांदाच रडल्या नाही, दुःखाने नाही, अभिमानाने. राज्य पुन्हा सावरलं, पण येसूबाई मात्र हळूहळू स्वतःला मागे घेत होत्या. त्यांनी काही हक्क मागितले नाही, काही पदेही घेतली नाही. फक्त आपल्या मुलाला, आपल्या पतीच्या स्वप्नाला मजबूत करत राहिल्या. तिथून पुढे त्या फारशा इतिहासात दिसत नाही. पण तिच्या प्रत्येक कर्मामध्ये, प्रत्येक विचारामध्ये संभाजी महाराजांचं प्रतिबिंब होतं. ती केवळ एक पत्नी नव्हती, ती योद्धा नव्हती, पण तिचा संघर्ष तलवारीपेक्षाही तीव्र होता. ती सामर्थ्य होती, शांत, खोल आणि अंतर्मुख. अखेरचा काळ आला. येसूबाई हळूहळू थकू लागल्या. पण त्यांच्या चेहऱ्यावर कायम एक समाधान होतं. मी माझं काम पूर्ण केलं. त्या गेल्या शांतपणे. त्यांचा अंत तसा गूढ राहिला. कुठे ठोस लिहिलं नाही, कधी गाजावाजा झाला नाही. पण एक गोष्ट ठाम आहे. ती गेलेल्या स्त्रीमागे उरली एक जागा नव्हती, उरलं होतं एक युग. ज्यांना संभाजी महाराजांचा शौर्य आठवतं, त्यांना येसूबाईचा संयम विसरता येणार नाही. तर मंडळी, ही होती येसूबाईंविषयी काही माहिती. तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये कोणती माहिती जाणून घेण्यास आवडेल मला नक्की सांगा आणि आपलं चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा आणि व्हिडिओही लाईक करा. Thank you.